तहसील कार्यालयामध्ये माननीय तहसीलदार मॅडमनी करमाळा तालुक्यातील एस टीच्या विविध समस्यांबाबत बैठक घेतली. त्याच्यामध्ये एस टी डेपोचे मॅनेजर आणि त्यांचे कर्मचारी उपस्थित होते. त्यामध्ये तहसीलदार मॅडमनी काही सूचना केलेल्या आहेत आणि पंधरा दिवसाच्या आत एस टी ज्या बंद पडत आहेत त्या बंद नाही पडल्या पाहिजेत, त्यासाठी सेपरेट वर्कशॉप त्यांनी घेऊन त्या एस टी दुरुस्त झाल्या पाहिजेत हे एक सांगितलेलं आहे. दुसरं, सगळ्यांनी मागणी केली होती की एस टी अस्वच्छ असतात सर्व, तर ते स्वच्छ करून, म्हणजे दररोज नाही पण दोन तीन दिवसाला तरी स्वच्छ करून त्या एस ट्या व्यवस्थित चालल्या पाहिजेत. तिसरं म्हणजे पासेसची समस्या सगळ्यांनी मांडली आणि पासेसच्या संदर्भात मॅडमनी ती कारवाई लवकरात लवकर करण्यासाठी त्याची जी तुमची प्रक्रिया आहे ती फास्ट करायला सांगितलेली आहे. आणि ज्या नवीन एस टी असतील त्या बाबतीत सुद्धा मॅडम वरती बोलणार आहेत आणि हा जो कॅम्प राबवणार आहे त्या बाबतीत सुद्धा मॅडम स्वतः वरती वरिष्ठांशी बोलून तो कॅम्प लवकरात लवकर राबवण्यासाठी मॅडम स्वतः प्रयत्न करणार आहेत तहसीलदार मॅडम. त्यामुळे आजच्या झालेल्या बैठकीमध्ये एस टीच्या बाबतीतचे बरेचसे प्रश्न सुटतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
समस्या मुळातच समस्या अशा होत्या की संपूर्ण तालुक्यात आपले ज्या ग्रामीण भाग असेल नाहीतर कुठेही परिसरात एस टी कुठेही बंद पडायच्या. ह्या ह्या एस टी बंद पडणाऱ्या आम्ही साहेबांना सा- कळवलं होतं, परत तहसीलदार साहेबांच्या कानावर घातलं होतं किंवा सगळ्या नेत्या जवळपास सगळ्याच नेत्यांच्या कानावर घातलं होतं की अशी अशी अडचणी की तुम्ही मांडा. मग असं करत असताना आम्ही परत लोकां म्हणजे लोकांच्या प्रतिक्रिया घ्यायला चालू केली. त्यांच्याकडनं एक लक्षात आलं की रोज दोन ते तीन एस टी बंद पडत आहेत नुसतं, आणि ह्यांच्या अपेक्षा आहेत की तुम्ही अर्ज करा, हे करा, ते करा. मग अर्जांनी प्रश्न सुटणार होते तर म्हणजे लोकांना बोलायची गरज पडली नाही पाहिजे की ही सगळी यंत्रणा जी राबवते ह्यांनी हे काम बघितलं पाहिजे. त्यासाठी आम्ही सगळ्यांचे मुद्दे सोशल मीडियातून असे अण्णांसारख्या नेत्यांकडून किंवा इतर नेत्यांकडून मांडायचा प्रयत्न केला. त्या सगळ्या लोकांनी आमचे प्रतिसादही दिला, त्यांनी पत्र दिले, पण पत्रावर जाऊन थांबता येत नाही. नुसतं पत्र दिले तर लगेचच काही दुसऱ्या दिवशी काम होणार नाही. ह्याच्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे, ह्यासाठी पाठपुरावा सुद्धा केला. अण्णांनी त्या दिवशी गेले ते जिल्हाधिकाऱ्यांकडं आपल्या मकाईसाठी, तर
एक तारखेला
तीन तारखेला.
त्यावेळेस आम्ही त्यांना संपर्क केला. अण्णांना म्हणलं की एस टीचा पण मुद्दा महत्वाचा आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी गांभीर्याने घेतलं, त्यांना तिथून हिथं पाठवलं.
तुमचा जे मुद्दा होता अं, म्हणजे आजची मीटिंग ही बोगस आहे, तर असं तुम्हाला का वाटत होतं बोगस आहे?
हम्म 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 आमचा मुद्दा असा होता, मुळात ज्यावेळेस ह्यांना बैठकीला इथं आमंत्रित केलं गेलं तर आमचा मुद्दा असा होता की आम्हाला वाटत होतं की जिल्हाधिकाऱ्यांचा विषय तिथल्या अधिकाऱ्यांना, सोलापूरच्या अधिकाऱ्यांना सांगितलं इथं बदल होईल, तसं केलं तर बरं होईल असं आम्हाला वाटत होतं. पण इथलं आजचं नुसतं तात्पुरतं बोलवतील, उगाच आमच्या नेत्यांना किंवा सगळ्या नेत्यांना म्हणतील की आता मार्ग काढू आणि ह्याच्यातून वेळ मारून न्यायचा प्रयत्न केला जातोय का, ह्याच्यामुळे आम्ही थेट तहसीलदारांनाच म्हणलो की आम्हाला आजच्या मीटिंगवर विश्वास नाही किंवा बोगस आहे.
हं. पण आता मीटिंग झाली, मीटिंग मधून तुम्हाला काय वाटतं?
पण आत्ताच्या मीटिंग नंतर म्हणजे मॅडमनी स्वतः स्वतः महिला असल्यामुळं महिलांच्या अडचणी, मुलांच्या अडचणी समजून घेऊन त्यांना एवढ्या म्हणजे कठोर शब्दात सांगितलंय की जर झालं नाही तर तुमची माझी गाठ आहे. इथपर्यंत जर एखादा अधिकारी आपली बाजू मांडत असेल, लोकांच्यासाठी बाजू मांडत असेल, तर आता मुळात मी एकटा नव्हतो, माझ्याबरोबर सगळे पत्रकार होते, नेते होते, सगळेच होते. ह्या लोकांनी ज्यावेळेस तिथं बाजू मांडत असताना मॅडमचं पण कोण घरचं नाही ना, आता मॅडमनी स्वतः बाजू घेतली की मॅडम म्हणल्या मी स्वतः ह्याच्याकडे आता लक्ष दिलं आणि इथून पुढं कसं होत नाही बघून घे.
मॅडमनी शब्द दिलेला आहे आणि या ठिकाणी मला तर असं वाटतंय की पुढाऱ्यापेक्षा जी पत्रकारांची बी मी आज पहिल्यांदा मी तळपताना बघितली आणि विचार बी त्यांची इथं तळपताना बघितली, तर त्याच्यामुळं वाटतंय की दोन्ही अधिकारी म्हणजे एस टीचे बी अधिकारी आणि तहसीलदार बी ह्याची चांगल्या पद्धतीनं दखल घेतील आणि जर पंधरा वीस पंचवीस दिवसातून समजा नाही काय दखल घेतली गेली असं जर काय जाणवलं तर निश्चितपणानं करमाळा तालुका काय चीज आहे आंदोलनाच्या बाबतीत आम्ही कायदेशीर मार्गाने काय करू शकतो हे नक्की आम्ही एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना, स्थानिक अधिकाऱ्यांना दाखवून देऊ. आणि मी बी मग त्या ठिकाणी तोच मुद्दा मांडला, इथं बी तेच मुद्दा मांडतो की आता इथून पुढच्या संपूर्ण कालखंडामध्ये म्हणजे जो बी इथून पुढचा काळ असेल त्या काळामध्ये आता प्रत्येक माणूस हा सुज्ञ म्हणून असणारा माणूस त्याने आता पुढे आलं पाहिजे आणि आपल्या समस्या त्याने स्वतःहून अधिकारी पुढे मांडून त्या सोडवून घेतल्या पाहिजे. कुठल्या राजकीय पुढाऱ्यावर किंवा कुणावर भरोसा ठेवण्याची आज वेळ राहिलेली नाही. करमाळा तालुका हा चारही बाजूनी पछाडलेला तालुका आहे. तिथं कुणाचंही कुणावर नियंत्रण नाही. अधिकारी इथं मनमानी कारभार करतात हे जनतेतून या ठिकाणी बोललं जातंय. तिथं कुणाला रिस्पेक्ट मिळेल मिळला जात नाही. ज्या गोष्टी कालबाह्य झाल्या होत्या त्या पुन्हा इथं नव्यानं या ठिकाणी सुरू झालेलं चित्र दिसतंय आणि राजकीय पुढारी या ठिकाणी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना या ठिकाणी आम्हाला दिसतंय. आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की काही सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते की जे खरोखरच सर्वसामान्यांच्यासाठी झटणार आहेत आणि त्याच्याबरोबर पत्रकार, ह्या दोन गोष्टी जर ही दोन चाकं जर करमाळा तालुक्याच्या त्या संपूर्ण भागामध्ये जर फिरली तर निश्चितपणे थांबलेला विकास हा विकास तुम्हाला सांगतो प्रचंड वेगानं झाल्याशिवाय राहणार नाही, असा माझा वैयक्तिक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून माझा विश्वास आहे.
तुमचा काय प्रश्न आहे? तुझं काय?
करमाळा तालुक्याचे आमदार संजय मामा शिंदे एस टी महामंडळात दुर्लक्ष असं वाटतं का? एस टी स्टँड करमाळा.
नाही ना, आता ती संजय मामांचं तिकडं लक्ष आहे का नाही, दुर्लक्ष आहे का नाही हे सांगण्यापेक्षा आता इथं रवींद्र गोडगे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांनीच आता इथं पत्र दाखवलं की मला दोन महिन्यापूर्वी संजय मामा सहा महिन्यापूर्वी पत्र दिलेलं होतं की माझ्या गावची मुक्कामी एस टी चालू करा, परंतु त्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या पत्राची दखल घेतली नाही.
सहा महिन्यापूर्वी.
त्याच्यामुळे सहा महिन्यांनी त्यांना आपल्या सगळ्याच्या समवेत आपल्या उपस्थितीमध्ये तो मुद्दा तहसीलदार साहेबांपुढे त्यांना उपस्थित करावा लागला. म्हणजे ह्याच्यातून मामाने तरी जाणून घ्यायचं की मी पत्र खोटं दिलंय का अधिकारी त्या पत्राला किंमत देत नाहीत, याच्या दोन गोष्टी आहेत. आणि म्हणून असं दिसतंय की आमदारच्या पत्राची जर एक म्हणजे सामान्य असणारा म्हणजे आपल्या दृष्टीनं तो अधिकारी आगार प्रमुख म्हणजे काय तो विकासाचा काना नाही, पण तो जर असं दुर्लक्ष करत असेल तरी ही बाब गंभीरच आहे आणि ही विचार करण्यासारखी आहे.
मग आमदारचं अधिकारी ऐकत नाहीत का?
नाही, असं ह्या पत्रावरून तरी दिसतंय, ह्या पत्रावरून तरी मला तसंच दिसतंय. कारण सहा महिन्यात काहीच झालं नाही ना, व्हायला पाहिजे. ते काय त्यांनी तिथं काय विकास निधी माग मागितला नव्हता किंवा कुठलं एखादं मोठं काम मागितलं नव्हतं. तिथं काय सांगितलं होतं की बा मुक्कामी येणाऱ्या माणसाची तिथं सोय व्हावी, रात्रीची वेळ असती, माणसं रात्रीचं काम उरकून करमाळा शहरातून जर तिकडे निघाली तर त्यांना तिथं मुक्कामी येणारी इष्टी असावी. आणि सकाळी ज्याला काम असतं, शाळा असते, काय ऑफिसला जायचं असतं किंवा उद्योग असते, दवाखाना असतो, तो सकाळी लवकर करमाळ्यात आले हो त्याला इथं त्याच्या सुविधा, त्याची कामं पूर्ण होईल, ह्याच भावनेतून ते केलं होतं. आणि त्याच्यामुळे ते त्यांचं काम झालं नाही. ह्याचाच अर्थ आहे की म्हणजे अधिकारी इथं कसे मनमानीपणानं काम करतात हे इथून दिसून येतंय ना. इथून पुढं आमदार असतील, माजी आमदार असतील आणि सगळेच राजकीय लोक असतील, ह्यांनी आता दक्षता राहिली पाहिजे. गट वाढवा, पक्ष वाढवा, ह्याच्याबद्दल आमचं दुमतच नाही, परंतु हे करत असताना तुम्हाला सांगतो तालुक्याचा विकास बी वाढला पाहिजे ना. तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम बी मिळालं पाहिजे, त्याचे प्रश्न सुटले पाहिजे. एका एका प्रश्नासाठी जर प्रत्येक आंदोलनकर्त्याला आंदोलनच करायची वेळ येत असेल, आता हे मकायचा विषय हा का अगदी महाराष्ट्रभर विषय गाजलाय. अनेक असे विषय आहेत, एकच नाही, अनेक शंभर हजारो विषय आहेत. सुशिक्षित बेकारांच्या हाताचा विषय आहे. दोन कारखाने बंद पडलेत, जवळजवळ दीड दोन हजार कामगार घरी बसलेले आहेत, सुशिक्षित रोजगार त्यांच्या हाताला काम नाही, एम I D C चालू झाली नाही, इथं उद्योगधंदा नाही, उजनीचा विषय आहे, काय काय विषय काय नाही, तर ह्याच्यावर गांभीर्याने कोणी बोलताना दिसत नाही.
उजनी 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 आणि
एस टी मध्ये एस टी मध्ये राजकारण घुसलं असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, इष्टीमध्ये राजकारण काय घुसायचं काम नाही नाही नाही.
नाही, त्यांचा म्हणायचा उद्देश असा आहे की मॅडमनी स्वतः सुरुवातीला काय म्हणले की आम्हाला बोलवलं नाही म्हणून त्यांना फोन आले. म्हणजे काम करायची सोडून राजकारण त्यात कसं आणायचे हे प्रयत्न करतात हे दिसतंय ना.
हम्म, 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 हम्म.
त्यांनी फोन कसा काय केला तहसीलदार मॅडम त्यांनाच कसं काय बोलवलं? अहो आम्ही प्रश्न मांडला म्हणून बोलवला, तुम्ही प्रश्न मांडला असता तुम्हाला बोलवलं असतं. म्हणजे हे राजकारण घडतच आहे, म्हणजे ते करतायतच, काम करायचे नाही.
मुळातच आता पण मॅडमनी काही पंधरा दिवस दिलेले नाहीत.
हम्म.
मॅडमनी सांगितलं की उद्यापासून आम्ही सगळ्यांच्या संपर्कात राहू आणि उद्यापासून जी कमी टीम बोलवायची इथं दुरुस्तीला ती उद्यापासूनच येणार आहे आणि जर नाही आले तर मी स्वतः पाठपुरावा करेल असं त्यांनी सांगितलं. आणि आमच्या पत्रकारांना सुद्धा सांगितलं की तुम्ही तिथं जाऊन स्वतः लक्ष घाला. म्हणजे जरी लोकांना काय वाटलं, आता आम्ही आम्हाला तर सगळे सहकार्य करतातच की प्रत्येकजण आमच्याकडं माहिती देतोय. प्रत्येक पत्रकाराकडे, कुठल्याही पत्रकाराकडे माहिती द्या की ही एस टीचा प्रॉब्लेम आहे, ती ते मॅडमपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहे.
अण्णा, येत्या काळामध्ये आता <clears throat> काल तुम्ही गेला होता, सरांनी काल सोलापूरला जाण्याआधी पत्रकारांची एक चर्चा विनिमय केला होता. त्यातनं जे काय तालुक्यातले एक अ, समस्या असतील त्याविषयी सल्लामसलत करून ते प्रश्न घेऊन सोलापूरला गेले होते. त्यानंतर बागल यांच्याकडनं सुद्धा एस टीचं निवेदन देण्यात आले असं सांगण्यात आलं. त्याच्या आधी जयवंतराव जगताप यांनी नवीन एस टीची मागणी केली होती. आता आपण सुद्धा म्हणजे तो मुद्दा लावून धरलेला आहे. पत्रकारांनी तर आधीपासून तो मुद्दा लावून धरलेला आहे.
मग येत्या काळामध्ये ह्या सर्वच प्रश्नांवर कुठंतरी श्रेयवादासाठी लढाई होईल असं वाटतंय का?
नाही नाही, श्रेयवादाची लढाई व्हायचं कारणच नाही. इथं तालुक्याच्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. इथं कोण मोठा आणि कोण लहान ह्याचा विषय काय? आणि मी तर या ठिकाणी असं म्हणेल की पत्र दिलं म्हणजे काय काम झालेलं नाही. आज या ठिकाणी म्हणजे नानासाहेब गोल्फाचा आरोपच तो होता की पत्र देणं म्हणजे तो पाठपुरावा होऊ शकत नाही, त्याचा पाठपुरावा झाला पाहिजे. आम्ही कलेक्टर साहेबाला पत्र दिलं, आम्ही त्या अधिकाऱ्याच्या तक्रारी सांगितल्या, कलेक्टर साहेबांनी त्यांना बैठकीला बोललो, तीन तारखेला बैठक झाली, तिथं आम्ही तो विषय मांडला. ते अधिकारी तिथं होते. तिथं आल्यानंतर त्यांनी तहसीलदारांना तहसीलदाराला सांगितलं की बाबा करमाळ्यातल्या त्या एस टीची नेमकी काय भानगड आहेत, काय काय समस्या आहे ते बघा.
बोल.
कारण त्या ठिकाणी आगार प्रमुख होनराव साहेब तिथं आले नव्हते.
हो, आलतो. चल.
ते जर तिथं आले असते तर तिथंच काहीतरी तोडगा झाला असता.
काय माझ्या पैसे
मग त्यांनी सांगितलं की मॅडमला सांगितलं की तुम्ही त्यांनी सगळं ते टिपून घेतलं आणि डेप्युटी कलेक्टर म्हणजे नाटेकर साहेब आहेत, नाटेकर साहेबांना सांगितलं की हे तुम्ही त्यांच्याकडे द्या सगळ्या गोष्टी, आणि त्या गोष्टी त्यांच्याकडे त्यांनी दिल्या आणि त्याच्यावर त्यांनी पहिली मिटिंग तातडीची मिटिंग म्हणून आज या ठिकाणी बोलवली. आम्ही तिथं म्हणजे अनेक प्रश्न मांडलेले आहेत. तिथं आम्ही मांगीच्या तलावाच्या खाली जे असणाऱ्या विहिरीन बोर आहेत त्या शेतकऱ्याचं वीज कनेक्शन शंभर टक्के बंद केलेलं आहे.
अरे बोल ना, मीटिंग मध्ये. काय?
त्या लोकांची मागणी आहे की आम्ही डॅममधलं पाणी उचलणार नाही, परंतु त्या ठिकाणी असणारं आमचं बोर आणि विहिरीचं पाणी त्याची लाईट तरी दोन तासासाठी चालू करा, आमच्या गुरांना चारा होईल, आमच्या गुरांना पाणी होईल, आम्हाला पाणी होईल.
मी थांबलो, मी सांगितलं की थांबतोय म्हणून. हम्म हम्म हम्म. ते गोळ आलतो.
आज त्या लोकांच्या पाण्याची अवस्था वाईट आहे. तर हे अशा पद्धतीनं असे उजनीचे प्रश्न मांडलेत आम्ही. सोलापूर जिल्हा म्हणतोय की सगळं पाणी उजनीतलं खाली सोडा, आम्ही म्हणतो तुमचा हक्क आहे तुम्ही घ्या सोडून, परंतु हे सोडत असताना एकोणीस धरणं पुण्यात उजनीच्या वरची पुण्याला जे भरलेले आहेत अर्धे आहेत, त्या धरणातनं पाणी उजनीच्या धरणामध्ये काय येत नाही.
आम्ही वरनं माग वरनं मागतोय.
ते आणण्यासाठी तुम्हाला सांगतो कालवा सल्लागार समितीचे अध्यक्ष म्हणजे सदस्य आहेत कलेक्टर साहेब, आम्ही त्यांना त्या ठिकाणी बोललो, त्यांनी सांगितलं मी प्रयत्न करतोय. आता आम्ही तुम्हाला सांगतो सिंचन भवनावर आंदोलन करणार आहे आम्ही, किंवा वरच्या धरणातलं पाणी उजनी धरणामध्ये सोडा तर तुम्हाला सांगतो हे उन्हाळा आम्हाला चांगला जाईल, नाही तर ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो उन्हाळ्यात इतकी वाईट अवस्था होणार आहे जनावरांची आणि माणसाची पिण्याच्या पाण्याची. करमाळा शहराचा पाणी पुरवठा उजनीच्या धरणावर आहे, करमाळा तालुक्यातल्या अनेक पाणी पुरवठा योजना ग्रामपंचायतच्या उजनी धरणावर आहेत, म्हणजे काय उजनी धरणावर नाही.
आत्ताच पत्रकार बंधू नाना गोरप व त्यांचे आपले सर्व पत्रकार बंधू यांनी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सोमवारी मी असते नाना सर सर्व शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयात सोमवारी एक तारखेला गेल्यानंतर <clears throat> तिथं त्यांचा मेसेज आला की एस टी संदर्भात तुम्ही विषय घ्या.
जातो काय मी? जातो. हा हा, कर मग. ये गाड्या फास्ट. हम्म हम्म.
तर एक तारखेला आम्ही विषय घेतल्यानंतर <clears throat> साहेबांनी तीन तारखेला जिल्हाधिकारी साहेबांनी तिथं मीटिंगमध्ये त्या सोलापूरचे अधिकारी बोलवले आणि तिथं त्यांना सूचना दिल्या आणि इथं तहसीलदार मॅडम आणि सोलापूरचे यांना सांगितलं की करमाळ्यामध्ये तुम्ही कॅम्प लावून सर्व एस टी बसेस दुरुस्त करा. त्या संदर्भात आज त्यांच्या आदेशाचे पालन करून तहसीलदार मॅडम यांनी मी असन, अण्णा असतेन, सर रवी गोडगे, गणेश वाळुंजकर असं यांना सर्वांना इथं आज मिटिंगला त्यांनी अजेंडा काढून बोलवलं आणि आज सर्व पत्रकार यांनी बी पोटतिडकीने सर्व स- अं, म्हणजे प्रवाशांचे, एस टी प्रवाशांच्या अडचणी मा- मांडल्या आणि अं, तहसीलदार मॅडमने त्या संदर्भात तिथले आगार प्रमुख अं, होनराव साहेब यांना अं, सक्त ताकीद दिली आणि उद्यापासून एस टीमध्ये मला करेक्शन दिसलं पाहिजे, दुरुस्ती दिसली पाहिजे, स्वच्छ एस टी दिसली पाहिजे. डेपोमध्ये तुम्ही बस सोडल्यानंतर रिटर्न गाडी आपल्या डेपोत येईपर्यंत कुठेही म- म्हणजे बंद पडली नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची सक्त ताकीद दिली. आणि विशेषतः अ, विद्यार्थी असतील, मुली असतील, महिला असतील, या गाड्या ज्या संध्याकाळी उशिरा जाते याची विशेष काळजी मॅडमनी त्यांच्या भाषेमध्ये त्यांना कडक भाषेत सांगून त्याची दुरुस्ती घ्यायला सांगितले. आणि ज्या आता एस टी संदर्भात जे मंत्रालयातले प्रश्न आहेत, ज्या नवीन बसेस आहेत, तर मला नक्कीच खात्री आहे की आमचे नेते आमदार संजय मामा शिंदे हे नक्कीच बसेस वाढवून घ्यायची मागणी करून नवीन बसेस लवकर येतील अशी मला खात्री आहे.